नमस्कार मंडळी, आज खरं तर स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या आठवणी ताज्या झाल्या. त्याचं कारण काय? ज्या कारणामुळे सरांची हत्या झाली, मर्डर झाली, तर कोणत्या नंदीमुळे? तर सुंदर. 1.5 वर्षापासून सुंदर आपल्याला मैदानात दिसत नव्हता, तर तो आज फायनली पलताना दिसला. तर तो कुठे? आज जे मैदान आहे मौजे गांधेळी, छत्रपती संभाजीनगर येथे. गट क्रमांक 10 मध्ये सुंदर आपल्याला पलताना दिसला. चांगल्या रीतीने जुनीच रग, जुनीच ताकद, एवढ्या स्पीडने हा सुंदर पळाला आणि त्याचा पैरा होता शाकीर जाकीर पठाण यांचा जो लक्ष आहे आणि ड्रायव्हर होते शाकीर तात्या. गट क्रमांक 10 मध्ये हा सुंदर आपल्याला पलताना दिसला आणि गट पास होऊन जो आदत वयात या सुंदरने धुमाकूळ माजवला होता, तेच तेच त्याच स्पीडने आज आपल्याला मौजे गांधेलीमध्ये गट क्रमांक 10 मध्ये पलताना दिसला. तर खरं तर स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या आठवणी आज ताज्या झालेल्या आहेत. Miss you Ranjit sir. खूप आठवण येते आज सुंदरला पलताना बघून सरांची. जरी संतोष तोडकर यांच्याकडे सुंदर असला तरी पण ते काळीज सरांचं आहे, जीव सरांचा आहे. त्यामुळे ज्यामुळे त्यांची मर्डर झाली होती या सुंदर बैलामुळे, पण खरं किती पळाला सुंदर तरी सरांचंच नाव लागणार एवढे निश्चित. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदर आज दिसलंय, त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. बैलाचा काही यात दोष नसतो, पण सुंदरला खूप शुभेच्छा, कारण माझा देखील आवडता नंदी होता हा सुंदर. मी या बैलासोबत बिंजोडमध्ये मुंबईला फिरलो होतो 3 फेरेत देखील, त्यामुळे याला जवळून ओळखतोय. धन्यवाद.